Hello children, प्रश्न आमचे उत्तर तुमचे या राऊंड मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे परिसर अभ्यासची एक फेरी. तर एका बॉक्समध्ये काही चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. मी चिठ्ठ्या घेऊन तुमच्या जवळ येईल. तुम्हाला त्यातली एक चिठ्ठी उचलायची आहे आणि त्या चिठ्ठीवर जो प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तयार आहात? येस. पहिला प्रश्न आहे सानिकासाठी. सानिका,
लघुग्रह म्हणजे काय? मंगळ व गुरु यांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा पट्टा आहे, त्यांना लघुग्रह असे म्हणतात.
खूप छान. इतर ताऱ्यांच्या मानाने सूर्य आपल्याला तेजस्वी का दिसतो?
इतर ताऱ्याच्या मानाने सूर्य आपल्यापासून जवळ असतो, म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो.
खूप छान. मयुरी, उपग्रह म्हणजे काय?
काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात.
खूप छान. यानंतर प्रांजल, सूर्यमालेतील ग्रहांची नावे तुला सांगायची आहेत.
बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु आणि Shani, Uranus, Neptune.
Very very good, claps. Virali, बटुग्रह म्हणजे काय?
सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तूंना बटुग्रह म्हणतात.
पूनम, सूर्यापासून सर्वात दूर असणारा ग्रह कोणता?
Neptune.
Very very good, claps. ग्रहाची कक्षा म्हणजे काय?
सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गाने परिभ्रमण करत असतात. त्या मार्गाला त्या त्या ग्रहांची कक्षा असे म्हणतात.
तारे म्हणजे काय?
ज्या चांदण्या लुकलुक लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात.
परिभ्रम पृथ्वीचे परिभ्रमण म्हणजे काय?
सूर्याभोवती फिरते त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात.
सूर्याभोवती कोण फिरतं?
पृथ्वी.
खूप छान. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता?
बुध हा सर्वात जवळचा ग्रह आहे.
Very very good, claps please. Sahel, ग्रह म्हणजे काय?
ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात.
खूप छान. कोणत्या ग्रहाभोवती कडी आहे?
शनीभोवती कडी आहे.
आंचल, पृथ्वीला स्वतःचा प्रकाश असतो का?
पृथ्वीला स्वतःचा प्रकाश नसून पृथ्वीला सूर्याचा प्रकाश असतो.
ओके.